सोडा गाड्या सोडा. सुटला सुटला. पालकमंत्री केसरी मैदानातला पहिला सेमी बोलतोय. सणा वाघापूरकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला पहिला सेमी बोलतोय. पहिल्या सेमी मध्ये सुंदर अशी गाडी बोलतोय. दोघात लढत चळवळी पड्याल नंद्या आणि आड्याल बकासूर. शेवटच्या क्षणी कोण बाजी मारतोय? गावला बघा गावला.
बापू, मंत्री महोदय आपल्याला निरोप देत आहेत, खालून गाड्या सोडू नका. बाकीचे ओएसडी जाधव साहेब आपण या ठिकाणी उपस्थित आहे. आपलं मनापासून स्वागत आहे बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं. आणि वडूजच्या मातीत ज्यांनी नायब तहसीलदार म्हणून काम पाहिलं त्या आदरणीय आमचे सहकारी मित्र आदरणीय साहेबांसोबत काम पाहत आहेत, त्यांचंही या ठिकाणी या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं स्वागत करतो.
बकासूर सेमी पास. एक नंबर बकासूर फायनल आज बकासूर मालक. चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
चला बाकीचे सगळे मैदान मोकळं करा.
ऐका ना चंदू शेठ, चंदू शेठ,
सेमी पास.
बोला बोला.
आपल्या इकडेच बघा. मंगेश भाऊ, मंगेश भाऊ,
थोडीशी पोलीस डिपार्टमेंटला एक विनंती आहे, आपण थोडंसं पुढे जायचं. त्या बकासूर शेजारी नाही, तिथे थोडेसे युवक वर्ग बरेच काम करायला आहेत. थोडंसं डिपार्टमेंटला विनंती आहे, पुढे जायचंय म्हणून.
चला बाकीचे सगळे मैदान मोकळं करा.
मंगेश भाऊ, मंगेश भाऊ.
संयोजक आपण आता बाकीचे सगळे बाहेर काढा. आपण थोडस ऍक्टिव्ह व्हा. चला पटकन. आमच्या पोलीस मित्रांना माझी विनंती आहे, सगळे सगळे हे मैदानातले बाहेर काढा. चला.
हां हा.
तुला बोर होत नसेल ना? असं.